नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, सर्वप्रथम मी भारत सेना तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करतो. सर्वांना राम राम, नमस्कार, सत श्री अकाल, आदाब, जय जय हिंद, जय शिवराय, जय भीम. तर मित्रांनो, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज मी तुम्हाला ऑक्टोबरमध्ये बँका बंद होणार आहेत, ठीक आहे, कारण खूप दिवस बँकांना सुट्टी असणार आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे, तुम्ही काय उपाय करू शकता, कशा प्रकारे तुम्ही तुमच्या बँकेची कामे या महिन्यात करू शकता, त्या संदर्भात महत्त्वाची माहिती मी सांगणार आहे. सर्वप्रथम मित्रांनो, गव्हर्नमेंटच्या स्कीमसाठी आणि सरकारी योजनांसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून सर्व प्रकारच्या गव्हर्नमेंटच्या स्कीम आणि सर्व सरकारी योजना हे तुम्हाला भेटल्या पाहिजेत. ठीक आहे, तर मित्रांनो चॅनलला त्याआधी सबस्क्राईब करून ठेवा. बघा मित्रांनो, तुम्ही जर ग्राहक सेवा केंद्रावर गेले आणि तुम्हाला फॉर्म भरायचा असला तर तुमच्याकडून 50 रुपये घेतले जातात, तुमच्याकडून 200 रुपये घेतले जातात, 500 रुपये घेतले जातात. परंतु मला सबस्क्राईब करायला एकसुद्धा रुपये लागणार नाही. मला सबस्क्राईब करायला एकसुद्धा रुपये लागणार नाही, फुकट सबस्क्राईब करू शकतात. म्हणून मला सबस्क्राईब करा, कारण महाराष्ट्रातल्या हजारो लोकांनी, हजारो नागरिकांनी, हजारो शेतकऱ्यांनी, हजारो कर्मचाऱ्यांनी, हजारो लोकांनी मला सबस्क्राईब केलेलं आहे मित्रांनो. म्हणून मला सबस्क्राईब करा, कारण जेणेकरून प्रत्येक गव्हर्नमेंट स्कीम ह्या ठिकाणी तुम्हाला भेटली पाहिजे मित्रांनो. ठीक आहे, नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. आणि मित्रांनो, रमी गेमांनी खूप धुमाकूळ घातलेला आहे. तो रमी जो गेम आहे त्या गेम खेळू नका मित्रांनो, आपल्या मुलांना खेळू देऊ नका. आणि इतर ठिकाणी चार चौकामध्ये रमी गेमाचे बुराई करा, प्रसार करा, रमी गेम खेळू नका. तर चला आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, या ठिकाणी ऑक्टोबर महिन्यामध्ये दिवाळी असेल, नवरात्र असेल, रविवार असेल किंवा इतर असे अनेक सण आहेत की ते ऑक्टोबर महिन्यामध्ये होणार आहे. सर्वात जास्त सुट्टी असणारा म्हणजे अर्धा महिना सुट्ट्या आहेत, जवळजवळ अर्धा महिना सुट्ट्याच आहेत. खूप मोठ्या मोठ्या प्रमाणात नुकसान आहे सरकारचं, कारण कामावर जाणार लोक अर्धा महिना. तर मित्रांनो, मी तुम्हाला हेच सांगेल की तुम्ही जे जे ज्या दिवस अशा कशा प्रकारे तुम्ही तुमची कामं करू शकता. तर हे बघा, आधी बँकेवाले आधीच आळशी असतात, त्यांचा टिफिनचा वेळ झाला की तुम्हाला तिथून काढून देतात. परंतु RBIचा नवीन नियम असा आहे मित्रांनो, ज्यावेळेस टिफिन बेल होतो त्यावेळेस बँक बंद नाही करता येत, लगेच दुसरी टीम त्या ठिकाणी ग्राहकांचे कामं करते. परंतु अशा प्रकारे जर त्यांनी बंद केलं असेल तर निश्चित तुम्ही त्यांना RBIचा कायदा या ठिकाणी सांगू शकता. पण जाऊ द्या, आपण मुद्द्याकडे येऊ. तर बघा, दिवाळी, नवरात्र, रविवार ह्या रेड कलरने हायलाईट केल्या जे कॅलेंडरमध्ये तारखा आहेत, हे लाल तारखा सोडून तुम्ही तुमच्या बँकांची कामं करून घ्या, लवकरात लवकर करून घ्या. कारण आधीच तर बँकांचे जे खूप नियम आलेले आहेत त्याच्यावर व्हिडिओ बनवलेला आहे, ते सुद्धा व्हिडिओ बघून घ्या.
तर तुम्ही जे लाल तारखा आहेत ते सोडून जे तारखा आहेत त्या तारखांना लवकरात लवकर बँकेमध्ये जा, तुमचे कामं करून घ्या. तसं किती दिवस सुट्टी आहे आणि कोणकोणत्या दिवशी सुट्टी आहेत ते सगळं डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकलेले आहेत, ते वाचून घ्या, त्याने तुम्हाला समजेल किती सुट्टी आहे आणि कोणकोणत्या दिवस सुट्टी आहे. आणि मित्रांनो, आता तुमच्या सेविंग बँके संदर्भात आज तुमच्या मुलीच्या नावावर तुमची मुलगी जर बेटी बचाव बेटी पढावमध्ये अंतर्गत असेल किंवा लाडली कन्या अंतर्गत तुमची मुलगी असेल तर नवीन असा नियम आलेला आहे की तुमच्या नावावरती तुमची मुलगी तुमच्या नावावर तिचं खातं ट्रान्सफर करणार आहे. कारण बऱ्याचशा ठिकाणी मुली हे 18 वर्षानंतर 7-8 लाख रुपये जमा झाल्याच्यानंतर पळून जात आहेत. पळून गेल्यानंतर मायबापानं कष्ट करून जे 18 वर्ष पैसे कमवले ते पैसे त्या ठिकाणी आपल्याला वाया जाताना दिसत आहेत, पळून जाताना दिसत आहेत. तर सरकारने हा नवीन एक चांगला निर्णय घेतलेला आहे की या निर्णयाअंतर्गत आईवडिलांच्या नावावर ते खातं ट्रान्सफर होणार आहे. तर अधिक माहितीसाठी तुम्ही जे माझे इतर व्हिडिओ बनवला आहे मी SBIवरती, तो बघा, त्यात माहिती मिळेल. ठीक आहे. तर मी एवढंच सांगेन की मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला तारखा दिलेला आहे, त्या तारखा बघा, त्या त्या दिवस सुट्टी राहील. आणि त्या तारखा सोडून डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तारखा सोडून तुम्ही बँकेत जा, निश्चितच तुमचं काम त्या ठिकाणी होईल. ठीक आहे. आणि गव्हर्नमेंट स्कीमसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. ठीक आहे. आणि हा व्हिडिओ स्टेटसवर टाकून द्या. ठीक आहे. सर्वांना जय हिंद, जय महाराष्ट्र. ठीक आहे. नक्कीच कमेंट करून मला प्रश्न विचारा, व्हिडिओला लाईक करा मित्रांनो. ठीक आहे. आणि चॅनलला शेअर करा तुमच्या मित्रांसोबत. ठीक आहे. तर सर्वांना जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये एका नवीन गव्हर्नमेंट स्कीमसह. चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझे शॉर्ट्ससुद्धा बघा, कमी वेळेत जास्त तुम्हाला योजना सांगितलं शॉर्टमध्ये. ठीक आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.